नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खैराव शाळेत विद्यार्थ्यांनी फुलवली परसबाग. विद्यार्थ्यांना सकस आणि ताज्या भाज्या त्वरित उपलब्ध व्हाव्यात, भाज्या लागवडीविषयी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक ज्ञान मिळावे, विद्यार्थ्यांना जेवणानंतर हात धुतल्यावर शाळेच्या आवारात जमा होणाऱ्या पाण्याचा योग्य विनियोग व्हावा यासाठी जत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा खैराव इथं अनोखा उपक्रम राबवलाय. शाळेच्या आवारातच विद्यार्थ्यांनी टोमॅटो, काकडी, मुळे, वांगी, गाजर, कांदे, मेथी अशा भाज्यांची लागवड करत परसबाग तयार केली असून भाज्या लागवडीचं प्रात्यक्षिक ज्ञान विद्यार्थी अनुभवत आहेत. केंद्रप्रमुख विलास देवकुळे आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी शाळेच्या जागेत परसबाग तयार केली. यात विविध फळभाज्या व पालेभाज्यांची लागवड केली आहे. भाजीपाला काढणी योग्य झाला असून या सर्व भाज्यांचा वापर विद्यार्थ्यांच्या मध्यान्ह भोजनामध्ये करण्यात येत आहे. शालेय विद्यार्थी प्रधानमंत्री पोषण मुक्ती अभियानाअंतर्गत हा उपक्रम सुरू आहे. माझी शाळा माझी परसबाग कामातून खैराव येथील विद्यार्थी शेतीचे धडे गिरवत आहेत. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये श्रम मूल्याचा विकास, सेंद्रिय शेती तसेच रासायनिक शेती, नफा आणि तोटा या अनुषंगानं विद्यार्थ्यांना अध्ययन व्हावे, शेतीविषयक आणि भविष्यवेधी शिक्षण देऊन सक्षम बनवण्याचा आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला जातोय.